कन्नडमधील घटना, दोन अल्पवयीन मुलीवर आश्रमचालकानेच केला अत्याचार, आरोपी जेरबंद. आध्यात्मिक शिक्षणासाठी आश्रमात राहणाऱ्या दोन अल्पवयीन मुलीवर आश्रमचालकानेच अत्याचार केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. दादासाहेब अकोलकर वय सदुसष्ट या आरोपीविरुद्ध कन्नड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कन्नड तालुक्यातील हतनूर शिवारातील गेल्या दहा वर्षापासून आध्यात्मिक शिक्षण व वादन गायनाचे प्रशिक्षण घेण्यासाठी आश्रम चाल चालवण्यात येतो. या आश्रमातील मुली जवळच असलेल्या एका शाळेत शिक्षण घेतात आणि शाळा सुटल्यानंतर आश्रमात परत येतात. वीस ऑगस्ट रोजी रात्री आश्रमचालक दादासाहेब पुंडलिक अकोलकर या याने दोन अल्पवयीन मुलीला आपल्या खोलीत बोलावून लज्जा वाटेल असे कृत्य करत लैंगिक अत्याचार केले आहे. शिवाय या घटनेची वाच्यता केल्यास आश्रमातून हाकलून देण्याची धमकी दिली. पीडित मुलींकडे मोबाईल असल्याने नसल्याने आणि आश्रमचालकाची दहशत असल्याने दोन दिवस त्यांनी याबाबत कुठलीही वाच्यता केली नाही. पीडितेच्या पालकांनी आज आश्रमशाळेत येऊन आश्रमचालक दादा महाराज अकोलकर यास जाब विचारला, मात्र त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून दादासाहेब पुंडलिक अकोलकर उर्फ दादा महाराज यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. Ank news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.